राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांनो, चिंता करू नका, शासन भरीव मदत करणार, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली आहे. शेतकऱ्यांना दिलासा. त्या 248 शेतकऱ्यांना 3 महिन्यांमध्ये कर्जमाफी द्या, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने सरकारला दिले आदेश. अडगाव येथील शेतकरी 2017च्या कर्जमाफीपासून राहिले होते वंचित. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. 2022, 2023 आणि 2024 या तिन्ही वर्षामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता अशा सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. कारण की आता या तिन्ही वर्षाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचा निर्णय हा सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला आहे. 2022 पासून थकीत असलेला पीक विमा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता नुकसान भरपाईची देखील रक्कम सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी सरकारने मंजुरी दिली असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे, अशा सर्वच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणारच आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. बच्चू कडू यांच्या शेतकरी कर्जमुक्ती सभेला शेतकऱ्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे. माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये राज्यव्यापी हक्क यात्रा चालू असून त्या अंतर्गत आता 28 सप्टेंबर रोजी जाहीर सभा होणार. अतिवृष्टीने देशातील 90% सोयाबीनला बसला तडाखा. संकटामधून कसा सावरणार शेतकरी, शेतकऱ्यांचा प्रश्न. शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. ई पीक पाहणी नोंदणीला 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यामध्ये आली आहे. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी केली नसेल तर ई पीक पाहणी करून घ्या. आता लवकरच पात्र लाडक्या बहिणींची होणार ई-केवायसी. बोगस लाभार्थ्यांना हुडकून काढण्यासाठी शासनाचा निर्णय. सर्वच लाडक्या बहिणींना ई-केवायसी करणे अनिवार्य. देशामध्ये स्वस्ताईचा उत्सव सुरू, जनतेची बचत होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी. नव्या जीएसटी सुधारणांमुळे सर्वसामान्यांना दिलासा. कांद्याच्या घसरलेल्या भावामुळे शेतकरी संकटात, केंद्र सरकारकडे उपाययोजना करण्याची मागणी. दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, पंकजाताई मुंडे. नुकसानीचा घेतला आढावा, लवकरच मिळणार शेतकऱ्यांना मदत. ब्राह्मणांना आरक्षण नाही हे परमेश्वराचे उपकार, जात नव्हे कर्तृत्व मोठे करते, नितीन गडकरी यांची माहिती.
ई पीक नोंदणी किसान कपास नोंदणी ॲप ठरत आहे शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी. 30 सप्टेंबरपर्यंत अखेरची मुदत. हमीभावाने कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. 30 सप्टेंबरपर्यंत मुदत. परभणी जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 128 कोटींच्या मदत निधीला मंजुरी. शेतकऱ्यांना दिलासा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 128 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. काही शेतकऱ्यांना 20,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 30,000 रुपये, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 50,000 रुपये अशा पद्धतीने आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांवरती आर्थिक ताण, सबसिडीसह निर्यातीस प्रोत्साहन देण्याची कृषी मूल्य आयोगाकडे मागणी पाहायला मिळत आहे. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ होत असल्याचे चित्र आहे. दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता सबसिडीसह निर्यातीस प्रोत्साहन देण्याची कृषी मूल्य आयोगाकडे शेतकऱ्यांच्या माध्यमातून मागणी करण्यामध्ये येत आहे. ई पीक पाहणीस शेतकऱ्यांचा कमी प्रतिसाद, 38% पेरण्यांची नोंद. जालना जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ई पीक पाहणी केली आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. शासकीय योजनांच्या लाभासाठी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वारंवार ई पीक पाहणी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. तालुक्यामध्ये वन्य प्राण्यांचा धुमाकूळ, शेतकरी संकटामध्ये. वन्य प्राण्यांमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. कारंजा येथील चित्र आहे. शेती पिकांसह आता शेतकऱ्यांच्या जीवाला देखील धोका असल्याचे चित्र. सीसीआयवरच मदार, कापसाची 15 ऑक्टोबरपासून खरेदी सुरू होणार. कपास किसान ॲपवरती शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. हमीदराने कापूस विक्रीसाठी नोंदणी करणे अत्यंत आवश्यक आहे. 30 सप्टेंबरपर्यंत मुदत आहे. नुकसान भरपाई संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी आता सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता शेती पिकांच्या नुकसानीसाठी सरकारने 2215 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता दिली आहे. त्यानुसार आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जाणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून आता नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा निर्णय पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये जर पाहायला गेलं तर अकोला, बुलढाणा आणि वाशिम या तिन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही आता सरकारच्या माध्यमातून जमा करण्यासाठी या ठिकाणी आता मंजुरी देण्यामध्ये आली असल्यामुळे अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. राज्यामध्ये विजांसह वादळी पावसाचा इशारा कायम. शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यामध्ये पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला असून शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता राज्यामध्ये अजून देखील विजांसह वादळी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. आता घरी बसून व्हॉट्सॲपवर हाय पाठवा आणि तुमचे गॅस सिलेंडर बुक करा. 24 तास सेवा, फोन लावून बुकिंगची गरज नाही, मॅसेजने होणार काम. गॅस सिलेंडरची बुकिंग करणे आता झाले अत्यंत सोपे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या पीक विमा प्रकरणी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार महाविकास आघाडी आव्हान याचिका दाखल करणार. धाराशिव जिल्ह्याची अपडेट पाहायला मिळत आहे. 2021चा पीक विमा घोटाळा. शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे, दत्तात्रय भरणे यांची शेतकऱ्यांना ग्वाही पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे आता शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून सरकारच्या माध्यमातून आता नुकसान भरपाई वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चिंता करण्याची काहीच गरज नाही. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण कायम. राज्यामध्ये नवीन 20 जिल्हे निर्मितीचे प्रस्ताव. राज्यामध्ये आता 20 नवीन जिल्हे आणि 81 नवीन तालुके निर्मिती करण्याचा प्रस्ताव हा सरकारकडे पाठवण्यामध्ये आला असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. जनगणना, भौगोलिक स्थिती आणि सीमांकनाच्या आधारे हा निर्णय घेतला जाईल अशी देखील माहिती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये आता नवीन 20 जिल्ह्यांचा प्रस्ताव पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या अजून काही जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर या जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. जून ते ऑगस्ट या दरम्यान झालेल्या नुकसानीची आता नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यामध्ये आली असून आता नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर या जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. सध्या जर विचार केला तर सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. केळीचे भाव 2000 रुपयांवरून आले 400 रुपये प्रति क्विंटलवरती. निर्यात बंदीसह अतिवृष्टीने वाहतूक ठप्प झाल्याचा परिणाम स्थानिक बाजारामध्ये देखील आवक वाढली असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता केळी उत्पादक शेतकऱ्यांमध्ये देखील सध्या चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. निर्यात बंदीसह अतिवृष्टीमुळे आता शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. केळीचे भाव 2000 रुपयांवरून आता 400 रुपये प्रति क्विंटलवरती आले आहे.
विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज. राज्यातील बहुतांशी भागामध्ये आज ढगाळ हवामानासह पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज कायम असून शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. नुकसान भरपाई संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक बघत चला. ऑगस्ट 2025 मधील परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, लातूर व धाराशिव या 6 जिल्ह्यातील 19,60,793 शेतकऱ्यांच्या शेती पिकांच्या नुकसान भरपाईसाठी सरकारच्या माध्यमातून आता 1352 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी आता देण्यामध्ये यावा अशी मागणी करण्यामध्ये आली होती आणि त्यानुसार आता परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, लातूर आणि धाराशिव या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई जमा करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही आता सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार आहे. देशातील काही बाजारामध्ये नव्या कापसाची आवक सुरू. देशातील काही बाजारामध्ये आता नव्या कापसाची आवक सुरू झाली आहे. हरियाणा, पंजाब, कर्नाटक, तेलंगणा काही बाजारांमध्ये नवा कापूस दाखल झाला असल्याचे पाहायला मिळाले. महत्त्वाची बातमी, मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू. गेली काही वर्षे उशिराने माघारी फिरणाऱ्या मान्सूनने यंदा 3 दिवस आधीच परतीचा प्रवास केला असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता या मान्सूनमुळे शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांमध्ये सध्या चिंतेचे वातावरण कायम आहे. कांदा प्रश्नी एरंडगाव सावतावाडी येथे रस्ता रोको सध्या पाहायला मिळत आहे. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे सध्या शेतकऱ्यांचा आक्रोश पाहायला मिळत आहे. दरामध्ये नेमकी सुधारणा कधी होईल असा देखील शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारच्या धोरणांमुळे आता शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले असून दरामध्ये आता सुधारणा होण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. त्याचबरोबर कांद्याला अनुदान द्या अशी देखील शेतकऱ्यांची मागणी सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. 2047 पर्यंत नरेंद्र मोदीच असतील पंतप्रधान पदाचे उमेदवार. राजनाथ सिंह यांनी चेहरा बदल्याच्या चर्चेला दिला पूर्णविराम. सध्या जर पाहायला गेलं तर आता 2047 पर्यंत देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदीच असणार असल्याची माहिती राजनाथ सिंह यांनी दिली असल्याचे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. अनियंत्रित हवामानामुळे चाळीतच सडतोय कांदा. कांदा दराच्या घसरणीमुळे शेतकरी संकटामध्ये, नुकसान भरपाईची शेतकऱ्यांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता चाळीमध्ये कांदा सडत असल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून आता नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. राज्यातील पडीक जमीन ही येणार आता रेकॉर्डवर. कायमपट क्षेत्राची इपिक पाहणीमध्ये होणार नोंद. निव्वळ लागवडीखालील क्षेत्र होणार स्पष्ट. सध्या जर पाहायला गेलं तर अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता राज्यातील पडीक जमीन देखील रेकॉर्डवरती या ठिकाणी येणार असल्याची माहिती आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सध्या जर विचार केला तर आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांसाठी 2215 कोटी रुपयांचा निधी जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.